नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी महालक्ष्मीचा मुखवटा बसून त्याचे पूजन केले जाते. याचबरोबर कुमारिका पूजन, सौभाग्यवती पूजन इत्यादी परंपरेला महत्त्व आहे. देवीची कृपादृष्टी व्हावी म्हणून देवी पूजेचे सर्व मार्ग अवलंबिले जातात. त्यातच एक भाग म्हणजे कुंकुमार्चन. यंदा मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची सांगता सव्वीस डिसेंबर रोजी सफला एकादशीला होईल. तर त्याआधी हा विधी अवश्य करून घ्या. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंकुमार्चन संपूर्ण माहिती बघणार आहोत. जसे की कुंकुमार्चन पूजा विधी, कुंकुमार्चन केल्याने आपल्याला काय लाभ होतात आणि कुंकुमार्चन करण्याचा व्हिडिओमध्ये देवी लक्ष्मीला कुंकुमार्चन कसे करायचे, त्याची पूजा विधी, हे कुंकुमार्चन केल्यामुळे आपल्याला काय लाभ होतात आणि कुंकुमार्चन करण्याला कोणता दिवस निवडावा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर सर्वप्रथम कुंकुमार्चन म्हणजे काय? तर देवीचा नाम जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोकापर्यंत वाहावे अथवा देवीचा नाम जप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासूनच बनवलेले असावे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. तर कुंकुमार्चन हे देवीला कधी करावे? कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्य अमृतयोग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार किंवा मार्गशीर्षाचा गुरुवार अशा विशेष दिवसाची निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे. यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते. विशेषतः नवरात्रीत हा विधी आवर्जून करावा. तर कुंकुमार्चन कसे करायचे? एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या तामणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा, दुर्गा देवी, महालक्ष्मी यापैकी कोणतीही देवीची मूर्ती चालू शकते अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू जसे की सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट अशा प्रकारे कोणतीही वस्तू तुम्हाला कुंकुमार्चन करण्यासाठी चालू शकते. तर पात्रात घेऊन सुचिरभूत करून घ्यावे. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल फुले, गुलाब वाहावे. शक्य असल्यास तामणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तामण सुशोभित करावे. दीप लावावा, धूप लावावा, गाईच्या तुपाचा दिवा लावावा. शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा दिवा लावावा.
त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकवाने आच्छादित करावे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा अनामिका मधील बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकुम एका डब्बीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटणे. हे कुंकू पुन्हा देवीच्या पूजेत वा अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी सत माफ करा, आज जरा सर्दीमुळे आवाज थोडा वेगळा येत आहे. तर तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवीपूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी सामर्थ्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. सव्वीस डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि त्या दिवशी सफला एकादशी येत आहे. तर त्याआधी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी घरच्या घरी असे कुंकुमार्चन अवश्य करा. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.